वर्ध्यामध्ये काँग्रेसतर्फे आज संविधान सत्याग्रह पदयात्रा. गांधी पुतळ्यापासून यात्रेला सुरुवात. 1 वाजता सेवाग्राम आश्रम इथे पदयात्रेचा समारोप. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून आज कार्यक्रमांचा धडाकाच. अहिल्यानगरमध्ये अजित पवारांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा, तर ठाण्यातही विविध बैठकांचं आयोजन. ओबीसी नेत्यांची शनिवारी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. वडेट्टीवारांसह सकल ओबीसी समाजाचे नेते ओबीसींच्या प्रश्नांवर चर्चा करणार. मराठा जीआर विरोधात ओबीसी बाजू मांडणार. ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाडांना धक्का. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. जालन्यातील धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचा उपोषणाचा आजचा 16वा दिवस. बोराडे यांनी बोलावली राज्यातील धनगर बांधवांची बैठक. आंदोलन अधिक आक्रमक होण्याची शक्यता. सांभाळायला कुणी नाही म्हणून वृद्ध महिलेची नदीत उडी. धाराशिवच्या सापनाईमधील धक्कादायक घटना. स्कूल बस चालकानं नदीत उडी घेऊन वाचवला वृद्ध महिलेचा जीव. राज्यातील दुकान, मॉल्स, हॉटेल, सिनेमागृहांसह इतर व्यावसायिक आस्थापना आता 24 तास सुरू ठेवता येणार. बार आणि वाईन शॉपला मात्र वेळेची मर्यादा. नवरात्र उत्सवात 16 लाख भाविकांनी घेतलं अंबाबाईचं दर्शन. मंगळवारी आणि शुक्रवारी गर्दीचा उच्चांक. रोज 1.5 ते 2 लाख भाविक अंबाबाईच्या दर्शनाला. तुळजाभवानी मंदिरात पोलीस आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांमध्ये हाणामारी. सुरक्षा कर्मचाऱ्यांना पोलिसांनी हटवल्यानंतर सुरक्षा रक्षक आक्रमक. भाविकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. छत्रपती संभाजीनगर इथे भर रस्त्यावर मुलांसमोरच कोयत्यानं रिक्षा चालकाची निर्घृण हत्या. जुन्या वादातून गुन्हा घडल्याचा पोलिसांचा अंदाज. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.